मंडळी, गुरुवारी बारामती इथं नामांकित सुंदर बैलाच्या व्यवहारावरून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली होती. त्या गोळीबारात निंबाळकर गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर पुण्यातील रुबी या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आज सकाळी आलेल्या न्यूजनुसार उपचारादरम्यान प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि यूट्यूबर nimbalkar sir यांचं निधन झालंय. त्या प्रकरणी पोलिसांनी आता काकडे बंधूंवर गुन्हा दाखल केलाय. बैल आणि बैलगाडा शर्यतीच्या दुनियेत महत्त्वाचं नाव असलेले गौतम काकडे यांच्या घरी हा गोळीबार झाला होता. काकडे यांनी व्यवहारातली उरलेली रक्कम दिली नसल्याने निंबाळकर सरांनी काकडेंना विकलेला सुंदर बैल ते पुन्हा मागत होते. त्यावेळी काकडे आणि निंबाळकर यांचा शाब्दिक चकमक होऊन वाद झाला. त्या वादातूनच गोळीबाराची घटना घडली होती. दरम्यान आता त्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात असून निंबाळकर सरांना श्रद्धांजली वाहणाऱ्या लोकांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. पण त्याहून जास्त लोकांची अशी भावना आहे की बंदी उठवल्यानंतर पुन्हा एकदा बहरणाऱ्या शर्यत क्षेत्राला अचानक कुणाची तरी नजर लागली. निंबाळकर सरांचं निधन ही अत्यंत दुर्दैवी घटना असून त्याचे आता फार वाईट परिणाम शर्यत क्षेत्रावर दिसून येतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, 11 जुलै 2011 रोजी केंद्र सरकारच्या आदेशानंतर उच्च न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवर बंदी आणली होती. त्यानंतर 20 एप्रिल 2012 रोजी राज्य सरकारने परिपत्रक काढून राज्यात बैलगाडा शर्यतीवर बंदी घालण्यात आल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर गावगाड्यांच्या अर्थव्यवस्थेवर बैल सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर गदा आली, म्हणून सातत्यानं बैलगाडा प्रेमींकडून बैलगाडा शर्यत सुरुवात करण्याबाबत आग्रही मागणी करण्यात येत होती. सातारा, पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक, चालक तथा आजी माजी लोकप्रतिनिधींकडून देखील त्या बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवण्याबाबत केंद्र सरकारकडे आग्रही भूमिका मांडण्यात आली होती. सर्वांनी मिळून अतिशय तीव्र लढा दिला. कायद्याने सर्वांच्या संयमाची परीक्षा घेतली आणि अखेर सर्वोच्च न्यायालयाने 16 डिसेंबर 2021 रोजी काही अटी व शर्तींसह बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवली. त्यानंतर राज्यात शर्यतप्रेमींनी गुलाल उधळला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. त्यांचा उत्साह आगामी काळात शर्यत क्षेत्राची कशी नांदी येणार आहे हे सांगत होता. दरम्यान बंदी उठल्यानंतर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचे आयोजन केलं जाऊ लागलं. अनेक जुने बैल, बैलगाडा जॅकी पुन्हा एकदा मैदानात धुऱ्या उडवण्यासाठी सज्ज झाले. तर नव्या दमाच्या बैलांनी, आदत खोंडांनी व त्या नामांकित हस्तींना आता तुमचा काय गेला आणि आमचा जमाना आलाय म्हणत चॅलेंज दिलं. बरं, तेवढ्यावर न थांबता बकासूर, महिब्या, मथुर, भारत, रायफल, हरण्या, सुंदर, बब्या, बादल, मॅगी, मेहबूब, रोमन, मिल्काशेठ, बाहुल्या, बलमा, तेजा बाजी, गोट्याभाई, वजीर, सरदार, निशान, कबाली, टेस्टर, कन्हैया, जॉर्डन, लक्ष्मणराव, टायगर, ससा, लाल्या, संग्राम, वशा, सर्जा या बैलांनी मागच्या काळातल्या सुंदर, बाजा, शंकर, महाद्या, मोठा लक्षा, छोटा लक्षा, सोनारपाड्याचा सोन्या, गुलाल यांसारख्या नामांकित बैलांच्या पावलावर पाऊल ठेवून सबंध शर्यत क्षेत्र दणाणून सोडलं. त्यापैकी बकासूर, मथुर, भारत, बलमा, मैब्या या बैलांनी तर अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या शर्यती केल्या. बकासूर त्याच्या नावाप्रमाणे सगळ्यांना पुरून उरला आणि पुसेगाव, कोरेगाव, पेडगाव, खटाव, कर्जत, जामखेड, माळशिरस, सांगली, भायवणी यांसारख्या अवघड चालीच्या हिंदकेसरी, महाराष्ट्र केसरी मैदानावर बकासूरनं त्याचा राक्षसी पळ दाखवत आपण या क्षेत्राचा अनभिषिक्त सम्राट का आहे याची वेळोवेळी शर्यत शौकीनांना पोचपावती दिली. बैलांप्रमाणेच काही bailgada जॅकीसुद्धा या क्षेत्रात बंदीनंतर नावारूपाला आले. बंदी व्हायच्या आधी काल्याचे संभाजी आबा, लासुर्णे गावचे बबनदादा, चंची गावचे दुर्योधन आप्पा, लक्ष्मण पैलवान, खटावचे भिक्या मामा, वाटेगावचे उत्तम ड्रायव्हर, रुईचे रमेश ड्रायव्हर, दुधनवाडीचे धन्यकुमार जाधव, माळशिरसचे संजय मदने, बुधावलेवाडीचे लाला ड्रायव्हर, किनई गावचे दिवंगत पंढरी ड्रायव्हर, गाडगेवाडीचे मनोज ड्रायव्हर, सातार रोडचे विजय ड्रायव्हर यांसारख्या अनेकांची फळी तयार झाली होती. कधी काही महाराष्ट्राच्या bailgada शर्यतीत त्यांच्या नावाचा डंका वाजायचा, तसा आज बी त्यांच्या शब्दाला अड्ड्यात मान आहे. बैल सांभाळावी तर त्यांनीच. ड्रायव्हर्सनी अड्ड्यात मिळणारा मान पाहून तेव्हा महाराष्ट्रात आणि खास करून सातार भागात नवनवीन जॅकी तयार होत होते. माण खटाव तालुका तर अशा ड्रायव्हरांची पंढरीच. मोस्ट ऑफ टॉपचे bailgada जॅकी मान खटावमधून वर येतात. आत्ता नावं घेतलेल्या ड्रायव्हरांच्या पावलावर पाऊल टाकून सध्याच्या घडीला बारीक driver Shirsavadi, Dilip driver Shirasvasti, Vitthal driver Budh, Bayu driver Diwad, Achyut driver Rethare, Chivya driver Paka Bhavdya उर्फ प्रकाश ड्रायव्हर आणि Baya driver Chanchai, Vishal driver, Prashant driver, Chhota driver, Shubham driver यांसारख्या अनेक नव्या दमाच्या bailgada जॅकींनी आता हे क्षेत्र दणाणून सोडलंय. तर अशा पद्धतीनं शर्यत क्षेत्र बहरायला लागलं होतं. नावं घेतलेल्या बैलांचे मालकसुद्धा राज्य नव्हे देशभरात फेमस व्हायला लागलेत. जरी ही सगळी मंडळी निव्वळ नादासाठी किंवा नावासाठी म्हणून या क्षेत्रात कार्यरत असली तरी आता मात्र bailgada क्षेत्र एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचलेलं आहे. या क्षेत्रात अतिरिक्त पैसा खेळू लागल्यामुळे लोकांचा कल नाव आणि खेळभावना जपण्याकडे कमी होऊन पैशाकडे वाढला. नाही म्हणलं तरी पळणारा बैल सांभाळायचा, त्याला जपणारी पोरं सांभाळायची, त्यांना अड्ड्यावर घेऊन जायचं म्हणजे अमाप खर्च होतो हे मान्य आहे. त्यामुळे त्या क्षेत्रातून पैसा कमवण्याची धारणा ठेवणे यात काही गैर नाही. पण फक्त पैसाच कमवणे ते सुद्धा येनकेन प्रकारे हा उद्देश असला तर मग अवघड आहे. याआधी माणसं अड्ड्यावर आपल्यापेक्षा ज्येष्ठ माणसाला, अनुभवी माणसाला किंमत द्यायची, अड्ड्यात दिसले तर त्यांच्या पाया पडून त्यांची आब राखायची, त्यामुळं खेळ गोड दिसायचा. पण सध्या हे चित्र अड्ड्यात दिसत नाही. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या नादात असतो, असो त्याबद्दलही काही म्हणणं नाही. पण बैलांना लाखो करोडो रुपयांच्या किमती येऊ लागल्या, वर 2 ते 3 लाखाच्या एका मैदानासाठी वायद्या मिळू लागल्या.
मैदानात प्रस्थापित आणि जुन्या प्लेयरांची अरेरावी वाढली, चिट्ट्याचे काळेबाजार होऊ लागले आणि बघता बघता हा खेळ सर्वसामान्य गाडी मालकांसाठी राहिला नाही अशी लोकभावना तयार होऊ लागली. त्यामुळे काय झालं तर खेळातलं सत्व हरवलं, जिंकण्याच्या आनंदातला निरागसपणा हरवला आणि विजयाच्या गुलालाची किंमत ही कमी झाली. आधी फक्त यात्रा जत्रांच्या आणि ऐन मोक्याच्या वेळी मैदाने व्हायची, तेव्हा त्या मैदानाची एक वेगळी ओळख होती. पण आता वाढदिवस, जयंतीनिमित्त होणाऱ्या मैदानांची संख्या वाढली आहे. शर्यत क्षेत्राला राजकारणाचा टच झाल्यामुळे चढाओढीने बक्षिसांची रक्कम वाढली. अगदी 70 लाखाच्या 2 BHK फ्लॅटपासून 35 लाखाच्या JCB, 20 लाखाची थार बक्षिसात मिळू लागली आणि गाडी मालक चालकांपुढं ही मोठी आमिषं उभी राहिली. परिणामी स्पर्धा अधिकच तीव्र आणि क्रूर झाली आणि शर्यत क्षेत्राचं सत्व हरवून बसलं. मूळ आनंद गायब झाला. त्या उपर कहर म्हणजे गोळीबाराच्या घटना होऊ लागल्या, ते सुद्धा बैलांच्या व्यवहारावरून, मैदानावरील हारजीतीवरून. यापेक्षा शर्यत क्षेत्राचं दुसरं मोठं काही दुर्दैव असू शकत नाही. मागं सुद्धा दिवंगत पंढरीशेठ फडके आणि राहुलभाई पाटील यांच्यातील गोळीबाराच्या घटनेने अशाच पद्धतीनं शर्यत क्षेत्र हादरून गेलं होतं. भले त्यांच्यातल्या वादाची कारणं पर्सनल असतील, पण बदनाम तर bailgada क्षेत्रात झालं ना. जसं आता ranjit nimbalkar सरांवरील गोळीबारानंतर अनेकांनी शर्यत क्षेत्राला टार्गेट करायला सुरुवात केली आहे. म्हणून म्हणलं सोन्यासारख्या bailgada क्षेत्राला कुणाची तरी नजर लागली. पण या सगळ्यात bailgada शर्यतीचं नुकसान व्हायला नको असंच आता सगळ्या bailgada शौकीनांना वाटतंय. पण मंडळी, तसं बघायला गेलं तर अखिल भारतीय bailgada संघटनेनं bailgada sharyat सुरू व्हावी म्हणून अथक प्रयत्न केलेत आणि त्यावर पुन्हा बंदी येऊ नये म्हणून सुद्धा नियमावली बनवली आहे. पण तरीही आता bailgada क्षेत्राला चुकीचं वळण लागलंय असंच अनेकांचं म्हणणं आहे. पूर्वीच्या काळी तर कॅमेरे नसून सुद्धा पंच देतील तो निकाल अखेर असायचा. कोणत्याही वादविरहित मैदानं पार पडायची, बक्षिसं सुद्धा जेवढी ठरलीत तेवढीच दिली जायची. पण आता मात्र चुकीच्या घटनांचं प्रमाण वाढायला लागले. रक्तपाताच्या घटनांनंतर आता चक्क गोळीबार आणि त्यातून मृत्यूसुद्धा व्हायला लागलेत. गौतम काकडे यांच्या गुन्ह्याला माफी नाही. पोलीस आणि कायदा काय तो सोक्षमोक्ष लावेलच, पण पुढे जाऊन कायाने पुन्हा एकदा या क्षेत्रावर सूड उगवण्याआधी आपणच पुढाकार घेऊन शर्यत क्षेत्राची डिग्निटी जपायचा प्रयत्न केला पाहिजे. माणसा माणसात सख्य राखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सध्या त्यासाठी nimbalkar sir म्हणाले तसे एका ॲक्टिव्ह bailgada संघटनेची या क्षेत्राला नितांत गरज आहे. त्यामुळे एक bailgada चालक मालक म्हणून किंवा एक शौकीन म्हणून आपण या सगळ्याचा अंतर्मुख होऊन विचार करायला हवा. आपण bailgada क्षेत्राला कुठे घेऊन चाललोय याचाही विचार व्हायला हवा. त्याचबरोबर संघटनेकडून जो निर्णय ठरेल, जे नियम ठरतील ते एकमताने आपण मान्य केले पाहिजेत. बाकी शर्यत क्षेत्राला गालबोट लागलंय का? आधीच्या शर्यतीमध्ये आणि आताच्या शर्यतीमध्ये नेमका काय बदल झालाय, माणसांच्या वागण्यात काय बदल झालाय, याबद्दलची तुमची मतं नेमकी काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.